नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सॲपमध्ये आपल्याला एखाद्याला जर ब्लॉक करायचं असेल तर ते कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, जेणेकरून समोरचा व्यक्ती आपल्याला व्हॉट्सॲपमध्ये मेसेज करू शकणार नाही किंवा व्हॉट्सअप कॉल करू शकणार नाही किंवा व्हिडिओ कॉल देखील करू शकणार नाही. म्हणजे व्हॉट्सअपद्वारे तो कशाही प्रकारे आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकणार नाही. तर मित्रांनो, व्हॉट्सॲपमध्ये एखाद्या व्यक्तीला ब्लॉक करण्यासाठी कोणती प्रोसिजर आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याकरिता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. मित्रांनो, व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला ज्या व्यक्तीला येथे ब्लॉक करायचा आहे तो व्यक्ती येथे सर्च करायचा आहे, म्हणजेच त्याच्या चॅटमध्ये तुम्हाला जायचं आहे. मी येथे चॅट सिलेक्ट करत आहे. मी माझा येथे एक दुसरा जर व्हॉट्सअपचा अकाउंट आहे ते येथे सिलेक्ट करत आहे. व्हॉट्सअपचा अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की मोरचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की दुसऱ्या क्रमांकाला येथे ब्लॉकचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. ब्लॉकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पॉपअप पाहायला मिळेल. हा पॉपअप पाहायला मिळेल. येथे दिलेला आहे की block contacts cannot call or send you messages, this contact will not be notified. म्हणजेच मित्रांनो, आपण जेव्हा ह्या कॉन्टॅक्टला आता मी येथे ब्लॉक करेल तर हा कॉन्टॅक्ट मला व्हॉट्सअप कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकणार नाही आणि त्याला हे नोटिफाय पण होणार नाही की मी त्याला येथे ब्लॉक केलेला आहे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला येथे कळणार नाही की मी त्याला येथे ब्लॉक केलेला आहे. आता ब्लॉक करण्यासाठी येथे ब्लॉकचं जे ऑप्शन आहे त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की खाली येथे आलेलं आहे you blocked this contact, म्हणजेच मी आता ह्या कॉन्टॅक्टला येथे ब्लॉक केलेला आहे. तर मित्रांनो, व्हॉट्सॲपमध्ये एखाद्या व्यक्तीला ब्लॉक कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.